नमस्कार मित्रांनो, मी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल. कार्यकर्त्यांनो, तुम्ही फक्त आणि फक्त सतरंजा उचलण्यासाठी तयार राहा, कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहे, तिकिटा पण जाहीर झालेल्या आहेत आणि या तिकिटा मिळालेल्या आहे संत्री, मंत्री, आमदार, खासदार यांच्या नातेवाईकांना. आणि त्यामुळे जे लोक 5-10 वर्षापासनं सतत पक्षासाठी कार्य करत येत आहात, निष्ठावंत कार्यकर्ते आहे, त्यांना तिकिटापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यांना दूर ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे आता फक्त कार्यकर्त्यांकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे सतरंजी. सतरंजी उचलण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे पक्षामध्ये, कारण या तिकिटा सगळ्या नातेवाईकांना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते आता पक्षासाठी काम करणे बंद करा आणि तुम्ही सतरंजा उचलण्यासाठी तयार राहा. विशेष करून महाराष्ट्रातील गलिच्छ राजकारणामध्ये एंट्री झालेली आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण ह्या अतिशय खालच्या पातळीवर चाललेलं आहे, हे सगळ्यांना महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. आणि अशी लिस्ट आपल्यासमोर आहे की महाराष्ट्रामध्ये भरपूर मंत्री, संत्री, आमदार, खासदार यांचेच नातेवाईक नगर परिषद, <laughs> महानगरपालिकेत उभे राहिलेले आहेत, <coughs> यांच्याच नातेवाईकांना तिकीट मिळालेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे आजपर्यंत खऱ्या अर्थाने निष्ठावंत मार्गाने पक्षासाठी काम करत आलेले आहे की या आशेने की आपल्याला तिकीट मिळेल, परंतु पक्षाने हे तिकीट आपल्याच लोकांना दिले आहे. जवळपास महाराष्ट्रातील 10 ते 12 ते 15 मंत्री आहे, त्यांच्याच नातेवाईकांना हे तिकीट मिळाले आहे. देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, चंद्रनैल नाईक, आकाश पुंडकर, रामराजे नाईक, सत्यजित तांबे, किशोर पाटील, संजय गायकवाड, मंगेश चव्हाण, रामदास तडस, राजन पाटील, <coughs> चंद्रकांत पाटील आणि असेच बरेच आणखी बरेच लोकांचं मी नाव याच्या लिस्टमध्ये आहे. फक्त आणि फक्त त्यांनाच हे तिकीट, आपल्याच नातेवाईकांना तिकीट मिळाले. तर मित्रांनो, हा प्रश्न मला पडतो आहे की जे लोक निष्ठावंत पद्धतीने आजपर्यंत पक्षासाठी कार्य करतात, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक हे गल्लीपासून सुरू होते. गटर आणि वोटर या हेतूने ही निवडणुका लढवल्या जातात आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना ही एक अपेक्षा असते की आपण सुद्धा एक समाजासाठी नेतृत्व करावं, कारण हे छोट्या छोट्या गावातून आणि वार्डातून ही निवडणूक लढवली जाते आणि कुठंतरी पक्षासाठी काम केलं जाते. तर मित्रांनो, मला हा एकच प्रश्न पडतो की जर तुम्हाला वरच्या पातळीवर राजकारण पक्ष मोठे लोक करत असतील आणि खालच्या पातळीवर सुद्धा राजकारण हेच करत असतील, तर आपण काय, मग आपण फक्त सतरंजा उचलण्यासाठी आहोत का? तर हा महत्त्वाचा प्रश्न नक्कीच सगळ्यांना पडत असेल. पण इथे फक्त आणि फक्त सामान्य कार्यकर्त्याचं नुकसान होतो. ज्या अपेक्षेने कार्यकर्ता जुळतो, ज्या अपेक्षेने आपलं घरदार सोडून पक्षासाठी नितांत रात्रंदिवस झटत राहतो, त्या कार्यकर्त्याला समोर न येऊ देता त्याची तिकीट कापल्या जाते आणि पैशाच्या जोरावर हे लोक तिकीट घेतात आणि हेच सत्तेवर असून सुद्धा स्थानिक लेवलच्या राजकारणात सुद्धा एंट्री करतात आणि फक्त कार्यकर्ते सतरंजा उचलून जेवण करतात, मटण खातात आणि कार्यकर्ते आपल्या लोकाला समोर येण्यासाठी तत्पर असतात. तर मित्रांनो, हा प्रश्न नक्कीच खूप गंभीर आहे, कारण जर स्थानिक लेवलवर सुद्धा जर हे मंत्री काम करत असतील तर मग आपण करायचं का? आपण फक्त कार्यकर्ते रात्रंदिवस काम करून, पक्षासाठी काम करून, नेत्यांसाठी काम करून जर आपल्याला तिकीट मिळत नसेल तर आपला काही फायदा नाही. मित्रांनो, कुठलाही पक्ष असू द्या, मी कुठल्याही एका पक्षाविषयी बोलत नाही, मी फक्त बोलत आहे कार्यकर्त्यांकरिता. कार्यकर्ते रात्रंदिवस पक्षांसाठी काम करतात, केसेस लावून घेतात, दंगल करतात आणि कुठेही काही समस्या असेल तर कार्यकर्ता आपलं काम सोडून धावून जातो. तर अशा कार्यकर्त्याला जर तिकीट देत नसेल आणि फक्त वरही आमची सत्ता आणि खालीही आमची सत्ता जर मिळाली पाहिजे या हेतूने जर राजकारण करत असेल, तर माझं सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला आणि महाराष्ट्राच्या तरुणांना, विशेष करून मी तरुणांनाच आवाहन करतो की जर आपले स्वप्न घेऊन राजकारणात समाजसेवा करण्याचे जर ज्यांचा हेतू असेल तर त्यांना मी एक आवाहन करतो, मित्रांनो, तुम्ही राजकारणात येऊ नका आणि या नेत्यांसमोर कधीही नेत्याला मदत करू नका, कारण हे नेते लोक आपल्याला कधीही समोर जाऊ देत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक नम्र आणि नम्र आवाहन करतो आणि विनंती करतो मित्रांनो की बिलकुल तुम्ही या कार्यकर्त्यांपासून दूर राहा. जर ह्या कार्यकर्त्यांना तिकीट जर मिळाली असेल तर तुम्ही पक्ष म्हणून बिलकुल यांना मदत करू नका आणि यांच्यापासून दूर राहा. आणि जर तुम्हाला स्वतःचं नेतृत्व उभं करायचं असेल तर तुम्ही सतरंजा उचलणं सोडा आणि जर सतरंजा उचलणार असाल तर तुम्ही त्यांच्यासोबत जा. जर सतरंजा उचलायच्या नाही आहे तर तुम्ही अपक्ष म्हणून निवडणुका लढवा आणि आपलं नेतृत्व सिद्ध करा आणि समाजाच्या हेतूसाठी तुम्ही <laughs> काम करा. मित्रांनो, ही स्थानिक स्वराज्य संस्था आपली आहे आणि आपल्याच कार्यकर्त्याला तुम्ही समोर करा. कुठल्याही नेत्याच्या पोकळ भाषणामध्ये फसू नका, कारण जर हे वरही आम्हीच आणि खाली आम्हीच म्हणणारे असतील तर हे तुमचेच कधी होणार नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, सतरंजा उचलणं बंद करा आणि आपल्या नेतृत्व सिद्ध करण्यासाठी तत्पर राहा आणि आपले जे कार्यकर्ते आहे, लोक आहे, त्यांच्यातून तुम्ही समोर या आणि समाजाच्या नेतृत्वासाठी, समाजाच्या हितासाठी तुम्ही या नेत्यांसमोर न जाता आपल्या लोकांच्या, जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या समस्यासाठी उभे राहा. कारण आजचं नेतृत्व हे तुम्हाला उद्याचं आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे आणि तुमच्यामधलाच कोणीतरी इथे समोर जाणार आहे. जर आजही 50-25 वर्ष ज्यांनी जनतेची नेतागिरी करून आपले पोटं भरलेले आहेत, अशा नेत्यांसोबत तुम्ही जाऊ नका, कारण हे कोणाचेच होत नाही. जर आताही आज ही परिस्थिती बघितली महाराष्ट्राची, तर समोर हे सत्ता हे घेतलेलेच आहे आणि असे काही उमेदवार आहेत की ज्या एकाच कुटुंबातले सहा उमेदवार नांदेडमध्ये यांना तिकीट मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तर एकाच कुटुंबात सहा सहा उमेदवार जर उभे राहत असतील तर आपल्यासारखं सामान्य कार्यकर्त्यांची काय परिस्थिती राहील हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, सतरंजा आता उचलणं तुम्ही बंद करा आणि 2025मध्ये आहो, सतरंजा उचलू नका आणि कार्यकर्ते निष्ठावंत आहे. माझी हेच अपेक्षा आहे की आपलं नेतृत्व, आपलं मार्गदर्शन आणि आपली जिद्द ही समाजाच्या कामासाठी झालीच पाहिजे आणि एक चांगला नेता तयार झाला पाहिजे. म्हणून ह्या हेतूने ज्या कोणामध्ये असे गट्स असतील तर अपक्ष फॉर्म भरा आणि अपक्ष लढाई लढा. पक्षाच्या कुठल्याही कामामध्ये नेत्यांसाठी तुम्ही काम करू नका. म्हणून तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, तरुणांनो, सपोर्ट करा सगळ्यांना आणि जे तरुण वर्ग आहे, जे समोर आपलं भविष्य बघून राजकारणात उतरण्याची ज्यांची इच्छा आहे, त्यांना मी विनंती करतो की तुम्ही प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करूनच राजकारणात उतरा, कारण तुमचे 5-10 वर्ष नेत्यांसाठी जातात आणि मग नेते लोक तुम्हाला सतरंजा उचलायला लावतात. म्हणून मित्रांनो, सतरंजाला बळी न पडता तुम्ही चांगलं नेतृत्व सिद्ध करा आणि अपक्ष उभे राहा आणि आपलं भविष्य महाराष्ट्रासाठी बनवा. तर म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे एकच म्हणू इच्छितो, यावेळेस या वर्षीच्या सतरंजा तुम्ही बिलकुल उचलू नका. नंतरचा व्हिडिओ मी सेकंड पार्टमध्ये बनवतो. सतरंजा जर उचलणार नसेल तर आपलं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. जय विदर्भ, जय महाराष्ट्र.